निवडणुका येणार आहेत, म्हणजे महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल, तर त्याच्यासाठी काय तयारी चालली आहे तुमची?
निवडणुकांचं सांगायचं झालं तर निवडणुका काही येतात जातात.
बरोबर.
निवडणुका आल्या आहेत म्हणून आम्ही काम करत आहोत असं काही नाही आहे.
हं, हं.
राजकारणासाठी आम्ही काम करतोय असं नाही. सरांचं काम तर आधीपासून चालूच आहे.
बरोबर.
त्यांना 5-6 वर्ष झालं मी जॉईन केले. आता त्या निवडणुका आल्यात म्हणून आम्ही काम करत आहोत असं नाही. निवडणुकाच्या आधी पण काम करत होतो, निवडणुका झाल्यानंतर पण जी कामं चालू आहे ती तशीच चालू राहणार आहेत.
बरोबर.
आणि राजकारणाचं सांगायचं झालं तर पक्षश्रेष्ठी जसं आम्हाला सांगतील तसं आम्ही करू.
हं.
आणि मला अजून एक सांगेल मी की निवडणुकांमध्ये ना तुम्ही तुमचा लोकसंपर्क, आजूबाजूचे शेजारी असतील, आपल्या बिल्डिंगमध्ये राहणारे असतील, आपले ज्या मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, मला असं वाटतं की या राजकारणाच्या सगळ्या वातावरणामध्ये, निवडणुकीच्या सगळ्या वातावरणामध्ये ना तुम्ही माणूस नाही गमावला पाहिजे, माणुसकी नाही गमावली पाहिजे की मग हा ह्या पक्षाचा, तो त्या पक्षाचा, आज तो आज इकडे आहे, तो तिकडे आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही माणुसकीला धरून चाललं पाहिजे.
हं. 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 बरोबर. हं. हं.
आमचा ह्या एकच गोष्ट म्हणजे मला पर्सनली स्वतःला असं वाटतं की ही अमुक एक पक्षाची आहे, ती तमुक एक पक्षाची आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही तुमचं काम केलं पाहिजे.
बरोबर.
माणूस जपला पाहिजे, मैत्री जपली पाहिजे, मैत्री हरवता कामा नये.
बरोबर. खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही राजकारणाकडे कसं बघता किंवा आजच्या मुलांना काय सांगाल? कारण कसं होतंय की राजकारणाकडे आताची मुलं, तरुण पिढी आहे ना, ती थोडंसं निगेटिव्ह वेने बघतात की राजकारणी असे असतात, तसे असतात किंवा जे काही त्यांचे समज गैरसमज असतील, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? कारण मला असं वाटतंय पर्सनली की कोणतेही क्षेत्र असेल, आपण जोपर्यंत जाऊन त्याच्यात ॲक्टिव्हली काम करत नाही ना, तोपर्यंत समजणार नाही. आणि चांगलं काही करायचं असेल तर ते एक बेस्ट वे आहे की आपण मोठ्या स्केलवरती करू शकतो. म्हणजे जसं तुम्ही समाजकार्यात जसं म्हणालात, तसंच आपण त्याच्यामार्फत म्हणजे राजकारणातून कोणत्याही पक्षात थ्रू आपण मोठ्या लेवलला ते करू शकतो.
बरोबर आहे.